मंडळी, कोकणात गावाला आपण सगळेच नारळ पाणी, शहाळं, खोबरा खात असतो, ताजा तो पण. पण म्हटलं आपण इकडे शहरातला कधीतरी नारळ पाणी पिऊन बघूया. ऊन पण भरपूर पडला होता. बायकोला बोललो, चल आपण एक एक नारळ पाणी घेऊया. आणि मग आम्ही आलो नारळ पाण्याकडं, घेतला नारळ पाणी आणि पिऊन पण बघितला तर एकदम छान होता. जशी आपले गावाकडं चव असते तशी एकदम लागली नाही, पण पाणी थोडंसं कमी गोड होतं आणि मलाई पण थोडीशी कमी गोड होती, पण बाकी ठीक होतं. पण आपल्या गावच्या कोकणातल्या शहाळीची नारळाची सर ह्या शहरातल्या नारळ पाणीला नसते. जरी नारळ दिसायला एक असले तरी ती चव आपल्याला पाण्याची इकडे शहरात मिळत नाही. तर ठीक आहे, तरी पण नारळ पाणी प्यायला या. आणि तुमचासुद्धा नारळ पाण्याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा कोकणातला नारळ पाणी प्यायला आवडतो का? तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.